एक याला बोला बरं सोहमला. सर, सोहमला बोला या. व्हिडिओ चालू करू.
वर्ग पहिला सर याची घडी घाला तुम्ही.
काय निघालं वर्ग पहिला?
किती जागा आहे, किती
नाही नाही नाही, थांबा
वर्ग दुसरा
सगळं सांगा.
थांबा, अजून ऐका ऐका.
दुसरा
चालू करू
वर्ग तिसरा, हे तीन झाले.
सुरू करा.
चौथा अ, चौथा ब,
चालू केला
पाचवा अ,
अय खुर्ची बाजू घे.
पाचवी ब, सहावा अ, सहावा ब, सातवा अ आणि सातवा ब. हे झाल्या अकरा चिठ्ठ्या हे वर्गाच्या. हे हे टोपल्यात राहतील,
हा.
ते नंतर सांग.
ते कळणार नाही तुम्हाला लवकर सध्या.
आता आपल्याला एस सी आणि ओबीसी हे दोन आरक्षण तर आहेत, पण याच्यामध्ये महिला कोणती आहे ते आपण चिठ्ठीना काढणार कोणत्या वर्गात, आणि सगळ्या वर्गात एक एक दोन दोन तरी विद्यार्थी सगळ्याच समाजाचे आहेत, त्याच्यामुळे असा काही प्रश्न नाही.
सर, मला काय म्हणायचं, ओबीसी मध्ये किती कॅटेगरी आहे?
आता ते तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही फांदे फोडू नका.
मागच्या वेळेस आम्हाला एन टी सी प्रवर्ग करून दिला होता स्पेशल.
हा.
सगळं सर.
सगळं आहे तिथं, कोणावरच अन्याय होणार नाही.
नाही, पण सांगा सविस्तर एवढे कास्ट येते म्हणून.
ऐका ना, ऐका ना.
नाही, बरोबर आहे, त्याचा प्रश्न बरोबर आहे. त्याचा प्रश्न बरोबर आहे.
गोपाळ आणि धनगर, गोपाळ आणि धनगर हे एन टी ते बाकीचे
तो प्रश्न बरोबर आहे.
ओबीसी मध्ये जाती सांगून टाका.
एक मिनिट वाचून दाखवते, एक मिनिट.
कुंभार, न्हावी, कलाल, लोहार हे आपल्या गावात हे ओबीसी
हे ओबीसी मध्ये. अहो, तुमच्यासाठी तिथं सेपरेट
स्पेशल आहे.
सेपरेट आहे ना आपलं एन टी.
एन टी विजय एन टी
लक्षात आहे ना? हे पहा.
अरे मागच्या वेळेस एनटी प्रवर्ग, अरे मागच्या वेळेस एनटी प्रवर्ग स्पेशल का होता आम्हाला?
अहो, त्याचे ना.
अरे स्पेशल
त्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आता आपण आपल्यामध्ये जे एस सी आणि ओबीसी त्यांच्यामधून आपल्याला फक्त एका महिलेसाठी काढायचं, बाकीचा त्यांच्यातला तो खुला राहणार. तर सर्वप्रथम ही इतर मागास म्हणजे ओबीसी आणि अनुसूचित जाती एस सी या दोन चिठ्ठ्या आहेत. याच्यानंतर हा हे आपण महिलेसाठी काढत आहोत. हा एक चिठ्ठी याच्यातली,
महिलेसाठी ओबीसी आणि एस सी साठी एकच महिला.
हा दोन्ही पैकी एक.
एक, हा दोन्ही पैकी एक.
हा आता कोणती ठरव चिठ्ठी निघेल ती ठरवणार आहे आपण.
म्हणजे एस सीतली निघू शकते किंवा ओबीसीतली निघू शकते, त्याचा काय प्रॉब्लेम
ओके ओके, चालेल चालेल.
आता आपण या
हा? वर्गात तसं नाही, वर्गात कोणची निघाल ती, याच्यात
वर्ग तो काढणार आपण.
हा, वर्गात नेमकं राहतं.
असं नाही.
अय,
महिला का पुरुष ठरवून घेऊ राहिले.
वर्ग असं काही नाही, कोणत्या वर्गाची निघू शकते, कारण प्रत्येक वर्गात सगळ्या जाती धर्माचे मुलं असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही, कुठंच प्रॉब्लेम येणार नाही कोणत्याच वर्गात.
आपल्याला ती अडचण नाही तेवढी.
सगळ्या वर्गात सगळे
ठीक आहे, हजारमध्ये आण राहिला तर पुऱ्या वर्गात
नाही होणारच नाही तसं, कारण आपण ते करतानाच सगळ्या वर्गात पोरं आहेत.
हे पहा, आता याच्या
ऐका ऐका ऐका.
इकडे लक्ष द्या सगळे. याच्या आपण घड्या घातलेल्या आहेत आणि घड्या जवळपास सारख्या दिसत आहेत.
आणि मुलं पहिलीची आहेत, त्याच्यामुळे असं काही नाही पाचवी सहावीचे आहेत का, त्याच्यामुळे असं काही नाही.
पहिलीचे मुलं आणलेले आहेत, मोठे मुलं नाहीत. आता आपण याला हे केलं.
ऐका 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 ऐका,
हा, दुर्गेश, ए बाळा, या खोक्यातून तुला जी चिठ्ठी योग्य वाटते ती एक चिठ्ठी उचलून घे.
एकच चिठ्ठी उचल,
दोन चिठ्ठ्या बघ याच्यामध्ये.
एकच उचलून घे आणि माझ्या हातात दे.
एक एक घे आणि सरांच्या हातात दे, दे सरांच्या.
फक्त एक उचलून माझ्या हातात. इतर मागास ओबीसी साठी महिला आणि एस सी आहे त्यांच्यातले त्यांच्या सर्वसाधारण ते पण
हा, आता आपण
इतर मागास
महिला.
महिला, आता वर्ग इथून काढायचा आपल्याला.
आता वर्ग कोणता?
आता हे झालं. आता वर्ग दुर्गेश तुझी, आता या वर्गाच्या चिठ्ठ्या आहेत,
हे बाय, याच्यातली एक चिठ्ठी तुला जी पाय वाटत ती काढ,
हा वर्ग आता याच्यातून वर्ग निघाल, कोणत्या वर्गाचे
एकच चिठ्ठी काढून माझ्याकडे द्यायची.
एक चिठ्ठी काढ, हा, दे सरांकडे.
काढायचे? हे आरक्षणासाठी निघली ना आता पहिली चिठ्ठी.
हो,
हा, महिला आहे आता, आणि जे वर्ग असेल त्या वर्गातली महिला असेल.
आरक्षण इतर मागास महिला, इतर मागास महिला.
आता वर्ग
वर्ग सातवा अ.
हा, म्हणजे सातवी.
सातवी ओबीसी ओबीसी महिला.
आता ह्या दोन चिठ्ठ्या आपण बाजूला ठेवणार, यांचं काम झालेलं आहे.
नाही, नाही, ते दुसऱ्याचं कोणत्या वर्गात नाही, तुझा वर्ग काढावा लागेल ना.
हा,
आता वर्ग डबल
हे तुम्ही ऐका ना, ऐका, तुम्ही सातवी अ करा, तिथं हे करा, इतर मागास महिला म्हणजे
ते काढतो, ते काढतो.
हे बाय, दोन.
सातवीला जे कॅन्डिडेट असेल ते ओबीसी महिला असेल पा एक, आणि अजून एक चिठ्ठी.
इतर मागास महिला सातवी क वर्ग.
मॅडम हे चिठ्ठ्या हे झालेले तुमच्याकडे.
डबल निघाले याच्यामध्ये.
दोन्ही
नाही नाही, सातवी अ किंवा करा मग.
अ सातवी सात. त्याच्यानंतर आता राहिलं आपलं एस टी, तर एस टी ची महिला काढायची. अनुसूचित
जमा जमा एक एक दुसरी टाक, एकच केली.
नाही, याच्यातूनच काढून डायरेक्ट आपल्याला एस टी ची एक महिला काढायची.
हा, एकच आहे ना, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
तर याच्यातून काय कर दुर्गेश, एक चिठ्ठी काढ कुठली तरी एस टी महिलासाठी.
हे वाचून टाका एस टी महिला. आता एस टी महिलाचं आरक्षण आहे, आता हे कोणत्या वर्गात निघल, याच्यातून वर्ग निघल त्या वर्गात असेल. हा, चल एक चिठ्ठी काढ.
हा,
समजू राहिली मुळे समजलं साऱ्या समजलं.
सर तुम्ही लिहा. हा, वर्ग पाचवे
हे बघून घ्या, वर्ग पाचवा ब,
ब एस टी महिला
एस टी महिला.
लिहून घ्या सर.
हे बघा, एस टी महिला वर्ग पाचवा ब, हे झाले दोन झाले. एस टी मध्ये कोणती जाते ते सर्वांना सांगा ना.
हे भिल्ल येतात, मन्यार वारलू येतात, आपल्याकडे जे आहेत आता समजा एवढेच दोन आहेत वाटतं आपल्याकडे, मन्यार वारलू आणि भिल्ल, हे दोनच.
हा, म्हणणार आहे आपल्याकडे दोनच आहे आपल्याकडे. हे सांगा ना. हो आहे ना, आणि त्यांना कल्पना आहे त्यांना ते.
हा
अरे युट्यूबवर सारा येतो ना. ऑनलाईन.
एकदा अजून आधी कुठं घेणार?
पाणी त्याच्यात काय
लाईव्ह पाहते युट्यूबवर फेक न्यूज
झोपेच लागत
दुसरं जे आरक्षण आहे अनु एस टीच,
एस टी पुरुष, पुरुष नाही आता खुला आता आहे, कोणी असं महिला.
हा पुरुष मध्ये ते कोणतं आहे? आता दुसरं लिहा आरक्षण एस टी, सर्वसाधारण एस टी करा ना तिथं एस टी.
वर्ग वर्ग बदला ना, वर्ग बदला आता.
हा बदलून बदलून
हा पोरग एस टी लिहा तुम्ही फक्त, फक्त एस टी. काय
अहो ते असे वर्गातले आणले असे काही चुकून आणले नाही.
इकडे
ए, इकडे इकडे
अरे
ये बाळा ये,
नाही नाही, माग पुढे करा त्याला.
मजाक मध्ये म्हणलं
एक एक याला काढा, एक एक
घाबरू नको.
हे पहा,
ते उभं राहिलं
कोणती जागा घेतली आता?
हे पहिलं आपला ओबीसी झालं, आता एस टी महिला झालं, आता पुन्हा एस टी आहे. आता ते कोणत्या वर्गासाठी आहे ते घ्यायचं. एक चिठ्ठी काढायची, तू काढ.
काढा काढा काढ काढ कोणती एकच.
काढ बाहेर.
हा दे सरांकडे, शाबास, उभं राहायचं.
पाचवा अ.
म्हणजे पाचवा
आता एस टी झाले आणि ओबीसी झाले, आता राहिलं आपलं एस सी.
एकच आहे ना.
हा अनुसूचित जाती एकच, पण आता त्याच्यासाठी वर्ग ठरवायचा फक्त. हा
हे धर स्वराज इकडं
एस सी घ्या जाती.
सरांकडे दे.
हे सरकार दे खिडकीचा पोर आणते दुसरे.
तीन भरपूर झाले ना.
वर्ग चौथा अ. अ इथं पुरुष महिला कोणी चालेल, त्याचा नाही प्रश्न. एक हा काय काय झालं आपला?
दोन निघले आता
हा
हा
त्यानं मला पाहिलंच नाही, कधी पळून नाही
अ चौथा.
याच्यातलं काढलं S S C S C
आल्याला म्हणलं होतं आल्याला, त्यानं पाहिलंच नाही मला.
त्याच्यानंतर आपल्याला व्हीजेएनटी मध्ये महिला काढायची आहे. हा व्हीजेएनटी महिला.
बीजेपी मध्ये कास्ट सांगा, कास्ट
याच्यात आता तुम्हाला धनगर
आता धनगर गोपाळ कोणी उभा राहू शकतो, असं काही नाही की धनगरच पाहिजे गोपाळच पाहिजे, दोन्हीपैकी कोणी चालेल.
हा
अहो एस सी एस टी पण ओबीसीच आहे, ते डोक्यातून काढून टाका तुम्ही.
आहे ना, ते पण आहे ना. मागच्या वेळेस
मागच्या वेळेस सारखं नाही म्हणून.
महिला
नाही नाही काय
हा
एक एक मिनिट, एक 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 सर, तुमचं आहे ना, तुमचं हे बघ.
काय म्हणणं आहे सर?
वर्ग पहिला विजयंतीची महिला निघाली पहिली महिला. आता
एवढंच आहे मॅडम.
आता आपल्याला विजयंतीची अजून एक काढायची.
संख्येनुसार संख्या केंद्र सरकारनं सुद्धा आरक्षण दिलं.
अरे ऐकून घ्या ना.
विजयंती हा
हे अंदाजे चालू आहे सरकार.
नाही नाही नाही, ऐका ऐका सर, थांबा एक मिनिट.
खाली बसा, अंदाजे वगैरे काहीच आता काहीच सांगू नका कोणाला. चालू
खाली बे. आम्हाला ऐकून.
भटक्या विमुक्त जाती अजून एक काढा. एक तुझा नंबर नाही झाला, एक चिठ्ठी काढ बाळा आणि ते इकडं.
तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन,
थांबा एक, एवढं होऊ द्या, आपण परत तुम्हाला लगेच तुम्हाला क्लिअर होईल.
सगळ्या शंकांचं निरसन होईल असं काय.
हा वर्ग चौथा ब. उद्या आम्ही ऐकणार नाही कोणाचं, तो कोणत्या वर्गाला कोणतं झालं आम्ही नव्हतो किंवा आम्ही ना चिठ्ठी नीट पाहिली नाही.
व्हॉट्सअपवर पाठवून द्या त्यांना.
हा ते पाठव. चौथ्या ब.
वर्ग चौथा ब घेतला.
हा येते, लिहिलं का?
हा आता विजयंतीचे झाले, एनटीचे दोन झाले. वर्ग पहिल्यासाठी महिला आणि वर्ग चौथा ब साठी पुरुष म्हणजे सर्वसाधारण.
पुरुष, महिला किंवा पुरुष, सर्वसाधारण.
आता इतर मागास झालं एक, एस टी
ब मध्ये.
तुम्हाला सगळ्याला एकदा परत वाचून द्या.
झाल्या, एस टी दुसरा झाला, एस सी झाला एक, विजयंतीचे दोन झाले. आता राहिलं नाही ओपन.
ओपनचे राहिले सहा झाले, सहा झाले.
हा सहा झाले ओपनचे राहिले.
आता पाच ओपनचे आहेत सगळे.
आता आपण ओपनच्या दोन महिला काढून घेणार. हा
नाही, चिठ्ठी घ्या ना, कोणती महिला काढणार
खुल्यातून महिला काढे.
वर्ग सहा
सहावा ब
ओपन.
ओपन मध्ये हा.
ओपन महिला, महिला हा ओपन महिला करा नुसती.
महिला महिला
हा
रावा क्लिअर होईल रावा. बरं,
आता अजून आपल्याला एक महिला खुल्यातून काढायची.
महिला
हो
ओपन.
वर्ग तिसरा, त्याच्यातून एकच कॅन्डिडेट आहे, त्याच्यात अ आणि ब नाही वर्ग. आता इथं आपल्या महिला संपल्यात, बाकीचं संपलं. आता राहिले तीन वर्ग. आता तीन वर्ग जे आता ते ओपनच आहेत त्या, त्याचं काही नाही, आपण जाहीर करू, त्याच्यात काही नाही.
हा आता हे ते लिहायला लिहायला सांग.
लिहा, वर्ग सहावा अ ओपन, सहावा अ खुला. हा तो सांगा सर.
सातवा ब
सातवा ब खुला,
वर्ग दुसरा खुला.
आधी आहे.
सगळे खुलंच आहे.
वर्ग दुसरा खुला,
एकच आहे ना?
एकच खुला.
आता अकरा झाले.
अशा पद्धतीने आपल्या अकरा चिठ्ठ्या निघालेल्या आहेत.
दुर्गेश जा तू.
याच्यावर मॅडम सही शिक्का मारतील आणि ग्रुप ग्रुपला टाकणार आहे.
याला वाचून टाका सगळ्यांनी.
तुम्हाला जर वाचून एकदा परत ऐकायचं, पुन्हा ऐका.
हो आहे.
इतर मागास महिला सातवी अ, एस टी महिला वर्ग पाचवी ब, एस टी पाचवी अ, अनुसूचित जाती एस सी चौथीसाठी आहे, चौथी अ साठी. विजयंती महिला प-, वर्ग पहिला, विजयंती वर्ग चौथा ब, त्याच्यानंतर खुला वर्ग महिला, अ, सहावी ब साठी आणि तिसरी साठी खुल्यातल्या महिला उभे राहतील. त्याच्यानंतर इतर वर्ग जे आहेत सहावी अ, सातवा ब आणि वर्ग दुसरा हे खुल्यासाठी. अशा पद्धतीने आपले आरक्षणाची सोडत झाली तुमच्या सगळ्यांच्या समोर. आता राहिला तुमचा प्रश्न आजच्या बैठकीत शिक्षणप्रेमी नागरिक द्यायचा, तर तुम्ही या ठिकाणी त्याचं नाव सुचवू शकता. तुमच्या ज्याच्यासाठी बहुमत असेल तो आम्ही कॅन्डिडेट इथं घेऊ शकतो.
माऊली काय माऊली,
अरे तो माझा ऐकतोय मागच्याला, तो मागातला पा.
माऊली आहे. माऊली माऊली.
माऊली.